श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने तीस जुलै राम करता हे जाणून चित्ती जगात संत वर्तती जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य जाणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्त्री व्हावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ती जगात संतायसे वर्तते साधनी सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पाविल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुऱ्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्याचे न पाहावे उणेपण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी, गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचाविन निराधार ऐशी होई जाची वृत्ती समाधान नये त्याचे हाते तुम्ही सुज्ञ भाविक जाण एवढे ऐकावे माझे वचन दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे दरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाषाणासन फुटे द्रव जाण तैसे प्रपंची इच्छित जो सुख ते आजवर कोणास मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाणं ते मी पण असल्याची खूण जाणं जगात वर्तावे घरात असावे व्यवहारात व वा प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडे आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करिल चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदही धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुवीर खास जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास जय जय श्रीराम